वांगे आणि मेथीची मिक्स भाजी करण्यासाठी आपण सात आठ वांगे घेतलेले आहे, मेथी एक जुडी घेतलेली आहे, वांगे आणि त्यासाठी एक सात आठ मिरच्या आणि दोन लसणाचे हे घेत घेतलेले आहेत गड्डे. वांगे आपण कट करून त्याला पाण्यात भिजत घालूयात, कारण ते काळपट पडतात लगेच. आपण मेथी छान व्यवस्थित अशी बारीक करून घेऊयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची आणि लसण हे आपण वाटण करून घेऊ. गॅसवरती पातेले ठेवून त्यात दोन टेबलस्पून ऑइल, जिरे थोडेसे अर्धा टेबलस्पून घालून छान जिरे असे तडतडून घेतल्यावरती जे वाटण केलेलं होतं ते वाटण यामध्ये टाकूयात. खूप सुंदर होते या पद्धतीने बनवलेली भाजी, भाकरीसोबत तर खूप छान टेस्टी लागते. तुम्ही करून बघा नक्की एकदा. छान अशी भाजल्यावरती आपण त्यात थोडीशी हळद घालूयात. हळद मिक्स करून लगेच आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, ह्यामध्येच कोथिंबीर टाकायची कारण की टेस्ट खूप चांगली येते, खूप छान लागते चवीला, चवदार टेस्टी लागते ही भाजी, नक्की करून बघा. जी आपण कट केलेली वांगी होती ती पण घालून घेऊयात यात. सर्व वांगी एकदा घालून घेऊन मिक्स करून व्यवस्थित जी कट केलेली मेथीची जुडी होती ती घालून घेऊयात. चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून एक दहा मिनटं शिजू द्यायचं. छान शिजल्यावरती आपण मीठ पण ॲड केलेलं आहे, शिजू द्यायचं आणि भाकरीसोबत एवढी टेस्टी लागते ना ही भाजी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ती मला सांगा. भाकरीसोबत तर खूप चवीदार लागतं, त्याच्यासोबत आपण कांदा आणि लिंबू पण घेतलेलं आहे. खूप सुंदर.